राघव फक्त माझाच होता आणि आहे. मेरा दिल तो तूट गया है राघवच्या बाबतीत तरी, कारण आता रमाला ती सोडणार नाही की रमा मी तुला या घरातून बाहेर काढून दाखवतेच की नाही बघ, आणि राघव माझाच होणार. मी मुंबईची, माझा होणारा नवरा पुण्याचा. एकीकडे मला शूट करायचं, एकीकडे मला माझ्या लग्नाची तयारी करायची. सो मला इथून सोडून जायचं म्हटल्यावर तिथले राघवराव चिडतात आणि इथे थांबायचं म्हटल्यावर इथले चिडतात. संगीत तर संगीतची तयारी मी इथे सेटवर करत असते. मला जरा ब्रेक मिळाला की मी कुठल्याही आर्टिस्टला पकड, इवन माझ्या लग्नाची साडीसुद्धा मी खूप, मी म्हणण्यापेक्षा माझ्या होणार नवऱ्याने खूप वेगळी अशी डिझाईन करून घेतली माझी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, रमा राघवच्या आयुष्यात मोठी कलाटणी तर झालीच आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठा जो धक्का बसलाय तो म्हणजे अश्विनीला. काय अश्विनी, कसं वाटतंय आता?
खूप वाईट वाटतंय मला, कारण राघव फक्त माझाच होता आणि आहे, पण अचानक हे जे वळण आलं की रमा राघव थेट लग्न करून घरात आलं, त्याच्यामुळे खूप जास्त वाईट वाटलं मला. पण मी अजूनही हार मानलेली नाही आहे. राघव माझा होता आणि राघव कायम माझाच राहणार आहे.
काय भयंकर ड्रामा आता शिजणार आहे जेव्हा रमा राघव दोघंही लग्न करून तुझ्या डोळ्यासमोर असे येतील. खूप मोठं सिक्वेन्स असेल ना त्यावेळेला तुझा. काय म्हणजे काय करणार आहे अश्विनी याच्या पुढे आणि कशी दिसणार आहे ती?
खरं तर खूप मोठा म्हणजे खूपच मोठा ड्रामा घडतोय, कारण ते थेट लग्न करून घरात आलेत आणि मी खूप धावपळ केली, जसं तुम्ही बघत असाल की त्यांना शोधण्यासाठी त्यांच्या मागे मागे जा वगैरे हे ते, पण माझ्या हाताला काही ते लागले नाही आहेत. आणि घरी येऊन मी खूप खुश होते की वाव, त्यांनी ब्रेकअप वगैरे केलं आणि थेट ते घरात घुसलेत की आम्ही लग्न करून आलो आहे. त्यामुळे मेरा दिल तो तूट गया है. पण मी खूप मोठा स्टँड घेते, घेतला आहे खरं तर, तो तुम्ही इथून पुढे बघालच. आणि खूप वेगळ्या लेवलला नेऊन आता अश्विनीला ठेवतायत ते, की खूप वेगळी दिसणार कशी याचं मी आत्ताच नाही सांगू शकत, पण अश्विनी खूप वेगळी होणार आहे आता राघवच्या बाबतीत तरी, कारण आता रमाला ती सोडणार नाही.
अगदीच प्रेम न मिळाल्यावरती अश्विनीची काय अवस्था होईल हे आता तुला साकारायची आहे. पण खरी अशी घटना झाली आहे का कधी आयुष्यात, असं ब्रेकअप झाले, हार्ट ब्रेकअप?
नाही, खरं तर असं कधीच झालं नाही आहे. ते शाळेत किंवा कॉलेजमध्ये असताना ते हां, पण असं ब्रेकअप कधीच नाही झालं.
Nominal breakup.
त्यामुळे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे की पूर्ण तुटले अश्विनी आणि तरी पण तिला त्यातून उभं राहायचं आहे. आणि रमासाठी आता ते चॅलेंज आहे की रमा मी तुला या घरातून बाहेर काढून दाखवतेच की नाही बघ, आणि राघव माझाच होणार.
सो अश्विनी तर साकारतेच, पण सोनलच्या आयुष्यात नवं काहीतरी घडतंय आता आणि ते म्हणजे सोनलचं लग्न होतंय आणि खूप दमछाक होते तुझी.
हो.
दिसते आम्हाला इथेच की लग्न आहे, इथे मालिकेत इतका छान रोल आहे, भूमिका इतकी साकारायची आहे तगडी, कसं सांभाळणार आहेस हे सगळं आता?
<laughs> माझ्यासाठी खरं तर ही तारेवरची कसरत आहे, कारण मी मुंबईची, माझा होणारा नवरा पुण्याचा. सो आमचं मुंबई पुणे मुंबई आणि त्यात माझी सिरियल, तर एकीकडे मला शूट करायचं, एकीकडे मला माझ्या लग्नाची तयारी करायची. सो खूपच तारेवरची कसरत आहे, कारण मला वेळ मिळत नाही. जसं तुम्ही बघताय की आता रमा, राघव, अश्विनी हे असे तिघं पॅरललमध्ये आहेत. सो मला इथून सोडून जायचं म्हटल्यावर तिथले राघवराव चिडतात आणि इथे थांबायचं म्हटल्यावर इथले चिडतात. तर नक्की करायचं काय मलाच कळत नाही. <laughs>
सो काय तयारी तिकडे झाली आहे, सुरू आहे? म्हणजे सगळीच, म्हणजे तुझा खूप मेहंदीचा ड्रेस, संगीतचा ड्रेस, संगीतची रिहर्सल वगैरे सगळंच असेल, सुरू आहे काय?
हो, सगळं म्हणजे टचवूड माझ्या मिस्टरांनी सगळं ऑलरेडी करून ठेवलं आहे माझ्यासाठी. हां, फक्त राहिलं संगीत, तर संगीतची तयारी मी इथे सेटवर करत असते. मला जरा ब्रेक मिळाला की मी कुठल्याही आर्टिस्टला पकडते, ए थांब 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 थांब, ही स्टेप कशी आहे, ही स्टेप कशी आहे, हे असं होतं माझं. सो सगळं सुरूच आहे माझं आणि खूप धमाल करणार आहे मी. माझे संगीत, मेहंदी, हळद या सगळ्याचे ड्रेस मी खूप युनिक आणि वेगळं करून घेतलं आहे. इवन माझ्या लग्नाची साडीसुद्धा मी खूप, मी म्हणण्यापेक्षा माझ्या होणार नवऱ्याने खूप वेगळी अशी डिझाईन करून घेतली आहे माझ्यासाठी.
सो किती गोड, म्हणजे किती छान त्याने डिझाईन केलेली साडी. आता तुला सरप्राईज असणार आहे ती कशी असेल, काय असेल. So thank you so much आणि तुला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण भेटत राहू असंच.
Yes, thank you so much.